राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयामध्ये महत्त्वाचं योगदान देणाऱ्या लाडक्या बहिणींसंदर्भात आता एक नवीन माहिती समोर येत आहे. महिला व बालविकास विभागाने Ladki Bahin योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कडक तपासणी प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे. याचा उद्देश हा पात्र महिलांना त्यांच्या हक्काचा लाभ देण्याचा असला तरीही खोटी माहिती देऊन लाभ घेणाऱ्या फसव्या अर्जदारांवर थेट एफ आय आर दाखल करण्याचा प्रस्ताव महिला आणि बालविकास विभागाने दिला आहे. या तपासणीचा मुख्य उद्देश हा पात्र लाभार्थ्यांना योजना मिळवून देणे आणि अपात्र अर्जदारांना योजनेतून वगळणे हा आहे. यासोबतच अर्जामध्ये खोटी माहिती देणाऱ्यांना कठोर शिक्षेचा इशारा सरकारकडून देण्यात आला आहे. त्यामुळे या योजनेसाठीचा निधी हा फक्त खऱ्या लाभार्थ्यांसाठीच वापरला जाईल याची खातरजमा सरकारकडून करण्यात येत आहे. दरम्यान या योजनेअंतर्गत एकूण दोन पॉईंट पाच कोटी अर्ज स्वीकारले गेले होते. यापैकी एक टक्के अर्ज म्हणजेच अडीच लाख अर्जांची तपासणी होणार आहे. या तपासणीमध्ये विभागाला आतापर्यंत दोनशेहून अधिक फसवणुकीच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या सर्व अर्जांची तपासणी होण्यासाठी सुमारे दोन ते तीन महिने लागणार आहेत आणि यानंतर अपात्र लाभार्थ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. या अर्जांमध्ये खोटी माहिती सादर केल्यास एफ आय आर नोंदवली जाईल आणि कायदेशीर कारवाई होईल अशी माहिती आहे. यासोबतच अपात्र अर्जदारांना भविष्यात कोणत्याही सरकारी योजनेत सहभागी होण्यापासून रोखले जाईल. या अर्जांच्या तपासणीसाठी अधिकारी लाभार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या माहितीची खातरजमा देखील करतील अशी माहिती आहे. त्यामुळे एकवीसशे रुपयाची वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींची डोकेदुखी आता वाढणार आहे असं दिसत आहे.